नाही तर सुरुवातीला मी पंधरा रुपये मजुरी करत होते. आज एक या शेतातल्या हळदीमुळं मी उद्योजक झाली आहे.
हं.
माझी पाच एकर हळद आहे. नमस्कार, माझं नाव सौ लक्ष्मीबाई शिवाजी मुटकुळे, राहणार उमरा, तालुका जिल्हा हिंगोली.
हं.
तर आम्ही ही शेत स्वतः हळद शेतात पिकवतो सेंद्रिय पद्धतीने. याला लिंबुळी पेंट मल्टीप्लायर जैविक वापरतो आणि स्वतः कच्चा माल तयार करून पक्का करून विक्री करतो प्रदर्शनामध्ये.
हं.
माझा दुर्गा ग्रह कै कयादू दुर्गा गृह उद्योग आहे. हे आम्ही नॅचरल पद्धतीने लोणचं बनवत असतो आणि याच्यात कोणतं केमिकल नाही, एकदम साध्या पद्धतीने बनवतो, तेल कमी वापरतो, त्याच्यामुळे याला मार्केटिंग जास्त आहे. आणि मुंबई, पुणे, नागपूर आणि इथं असं कुरिअरनं सुद्धा मी पाठवत असते. आणि याच्यापासून पंधरा ते वीस महिलांना मी मजुरी देत आहे. मजूर
आता हे जे उद्योग आहे याला काय काय खर्च असतात लोणच्यासाठी? आंबा?
आंबा घरचाच आहे आणि मिरची पण घरचीच आहे.
हं.
मिरचीचं लोणचं बनवतो, लिंबू लोणचं बनवतो.
मिरची कुठं लावलेली? हळदीमध्येच लावलेली.
हळदीमध्ये ता मधात तास लावलेला आहे आणि त्याची विक्री करतो लोणचं बनवून, आणि लिंबू लोणचं सुद्धा बनवतो आम्ही.
हं. हं.
आणि शे शेतकरी ते थेट ग्राहक अशी विक्री करतो आम्ही.
हं. बरं.
महिला बचत गटातल्या महिला मदत करतात लोणचे घालायला, हळद पावडर पॅकिंग करायला आणि ही शेतातली हळद काढायला पण.
हं.